सुंदर नजारा पहा कसला दिसतोय हा. खूप जास्त जोरात पाऊस आहे. हा जोरात जोरात पडला तो.
जोरात पडला.
हा तर तुम्हाला नजारा बघा कसला दिसतोय जबरदस्त. गर्दी पहा मित्रांनो, फक्त तुम्ही गर्दी पहा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणे भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय सुंदर असं ठिकाण पाहायला, ते म्हणजे andharban jungle. जवळजवळ चार वर्षानंतर मी या ठिकाणी येतोय आणि चार वर्षापूर्वीचं andharban आणि आत्ताचं andharban बरंच वेगळं आहे, कारण त्यावेळेस काही कोणी लोक नव्हती, मी एकटा फिरत होतो, तर ना फॉरेस्ट होतं, कोणी नव्हतं, आम्ही पूर्णपणे एन्जॉय केला होता. आता भयानक गर्दी झालेली आहे. माझ्याबरोबर अवी आहे, जैव विविधतेने नटलेलं खूप सुंदर असं ठिकाण आहे, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही आत्ताच नजारा पहा, आम्ही अजून जंगलात पोहोचलेलो नाहीये तरीसुद्धा एवढं दाट जंगल तुम्हाला इकडं दिसतंय. चला, अंधारबनला जाण्यासाठी मुंबई मार्गे, त्याचबरोबर पुण्याकडून सुद्धा आपल्याला येता येतं. मुंबईकडून जर तुम्ही येणार असाल तर जवळजवळ tamhini ghat आहे, तो tamhini ghat क्रॉस करून वरती यावं लागतं आणि पुण्याकडून साठ किलोमीटर पुढं आल्यानंतर आपल्याला निवे गाव लागतं. निवे गावाच्या बरोबरच थोडंसं पुढं आलं की तुम्हाला इकडे जय मल्हार हॉटेल दिसेल आणि हॉटेलच्या बाजूनच आपल्याला हा रस्ता आहे जो पुढे जातो कुंडलिका व्हॅली आणि त्याचबरोबर andharban jungle आणि जो आपण savalya ghat केलेला त्या बाजूला हा सरळ रस्ता जातो, आपल्याला तिकडे जायचं. इकडे तुम्हाला दिसेल अहिरवाडी, वांद्रे आणि पिंपरी गाव सरळ पुढं आहे आणि आपल्याला जायचं पिंपरी गावामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला इकडे अजून एक ठिकाण दिसेल, ते म्हणजे किल्ले कैलासगड आणि तो सुद्धा याच बाजूला आहे, पण आपण तिकडे न जाता फक्त andharban आज करणार आहोत. मित्रांनो, त्या फाट्यापासून जवळजवळ एक किलोमीटर आपण पुढं आलोय आणि तिथं आल्यानंतर तुम्हाला इथे एक बस स्टॉप दिसेल आणि बस थांबा, त्याच्याबरोबर डाव्या बाजून आज सरळ जो रस्ता खाली जातो तो जातो सावळ्या घाटाला. आणि जर तुम्हाला तिकडे जायचं असेल, खूप जबरदस्त स्पॉट आहे, जर savalya ghat तुम्हाला पाहायचा असेल तर इकडून तुम्ही सरळ खाली जाऊ शकता, पण आपण आज तिकडे जाणार नाही आहोत, आपण सरळ जाणार आहोत अंधारबनला. आणि थोड्याच वेळात एवढी गर्दी झाली इकडे, मागं लाईन लागली सगळी, बरीच गर्दी झाली. आता झाड सगळं पूर्ण काढलं, आम्ही समोरच होतो, समोर येता येताच पूर्णपणे झाड पडलं. माझा कॅमेरा अचानक बंद पडल्यामुळे पूर्ण शूट नाही झालं.
हा इथं तिकीट आहे. नाही नाही, हे काय आहे? Welcome to Kundalika valley. मित्रांनो, इथं आपल्याला तिकीट दर, तिकीट खिडकी आहे, तुम्ही इथं तिकीट काढू शकता. दादा, प-, पर पर्सन किती आहे?
एकशे चाळीस एकशे चाळीस पर पर्सन आहे.
एकशे चाळीस रुपये. आणि हां, आणि शूटचं वगैरे काय ते चार्जेस आहे?
शूट इथे अलाउड नाही सर, त्यासाठी विशेष प परमिशन घ्यावं लागते.
ओके ओके.
सुधागड ठाली, हां हां पालीचं ऑफिस जे आहे, हां तुम्ही मोबाईलनी काढू शकता किंवा तुमचा हा कॅमेरा ह्यानी घेऊ शक घेऊ शकता.
आपल्या ट्रेकची, ट्रेक शूटचा गोप्रो. ओके. हां, हा छोटा कॅमेरा चालू शकतो, ह्याला काय प्रॉब्लेम नाही आहे
हां, काय नाही, फक्त डी एस एल आर जर असेल तर त्याच्यासाठी परमिशन घ्यावं लागेल.
त्यासाठी.
त्यामध्ये त्याचे चार्जेस आहेत काहीतरी साडेतीन हजार रुपये, ते पे करून इथे आणून ती परमिशन दाखवायची, मग नंतर शूट शूट करू शकता शूट करू शकता.
ओके, मग andharban ट्रेक शूट करावं लागतं. तिकीट तिकडून घेऊ का तुमच्याकडे?
तिकीट इकडे तिकडे दोन्हीकडे.
चालेल, ठीक आहे.
हो, काय अडचण.
मी कॅश, कॅश द्यावं लागेल ना इथं?
कॅश आहे, कॅश कॅश कंपल्सरी.
कॅश कंपल्सरी आहे. मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला कंपल्सरी कॅश घेऊन यायचं आहे, कारण इथं ऑनलाईनला पहिली गोष्ट रेंज पण नाही आहे आणि, अ, तुमचं इथं काही चालणार नाही, त्याच्यामुळे ऑनलाईन इथं तुम्ही हे करू नका, कॅश बरोबर घेऊन या. पर पर्सन एकशे चाळीस रुपये दर आहे, जसं दादांनी सांगितलं. म्हणजे एका तिकिटामध्ये कुंडलिका व्हॅली व्ह्यू पॉईंट सुद्धा आणि त्याचबरोबर andharban अख्खा ट्रेक. ॲक्च्युली काहीतरी एक, अ, पाच किलोमीटर, सोळा किलोमीटरचा संपूर्ण ट्रेक आहे तो,
सोळा किलोमीटर, सोळा किलोमीटर हो टोटल पूर्ण. हां, वन साईड सोळा किलोमीटर.
वन साईड सोळा किलोमीटर.
तर त्यामध्ये काही लोक काय करतात की एक पा चार पाच किलोमीटर पुढे जातात, तास दीड तास चालत, तिथपर्यंत भरपूर व्ह्यू भेटून जातो, पाहिजे पा पाहिजे तसं व्ह्यू पाहायला भेटून जातो आणि तिथून परत दीड तास वापस येऊ शकतात चार पाच किलोमीटर.
हां हां, ओके, येस,
काही लोक जे ज्यांना अंध ह्याला
ओके. भिराला उतरायचं असेल, हां, devkund ला,
बिऱ्याला उतरायचं असतं devkund, तर ते काय करतात, पूर्ण ट्रेक करतात, बसनी येतात, बस खाली जाते आणि त्या पार्किंगला, आणि लोक ट्रेक करून तिथे एंड करतात.
हां, एंड करतात. Okay, yes, thank you. सध्या भयानक धुका आहे इकडं, काही दिसत नाही आहे. आम्ही म्हटलं की थोडंसं चांगलं शूट घेता येईल व्हॅलीचं, पण सध्या खूप जास्त धुकं सगळीकडे आहे. तुम्हाला इकडे दिसेल, अचानक ऊन येतंय, अचानक पाऊस येतोय आणि अचानक हे असं सुंदर धुकं येतंय. खूप जास्त दाट धुकं आहे, पण उतरताना इथून हळू जायचं. इथे एक पॉईंट असं बनवलंय, रेलिंग बनवले सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी. या पॉईंटला आम्ही काही नसताना आलो होतो चार वर्षापूर्वी, पण आता इथं पूर्णपणे रेलिंग दिसते तुम्हाला आणि सगळा असा हा व्ह्यू दिसतोय. सगळं आता धुका आहे जास्त, त्याच्यामुळे खाली तुम्हाला काही दिसणार नाहीये. तुम्ही इकडे बघू शकता.
आपल्याकडे आहे ना पावती आहे.
ट्रेक स्टार्ट पॉईंट आहे, स्टार्टिंग पॉईंट आहे ना, हा इथंच आहे.
हम्म. स्टार्टिंग.
एंट्री फी पन्नास आणि हे प्रवेश फी पन्नास प्रति व्यक्तीस, पण आपण ऑलरेडी हे घेतलेलं आहे ना.
हा.
बघू बरं, इथं विचारूया. फॉरेस्टची पावती काढलेली आहे मित्रा. ट्रेकिंग स्टार्ट इथंच आहे ना? फॉरेस्टची पावती काढलेली आहे एकशे चाळीसची.
ते नाही चालू,
मग ही वेगळा आहे का?
प्रायव्हेट.
ओके, प्रायव्हेट आहे. मग ठीक आहे, मग तिकडून जावं लागेल ना पलीकडून.
ते लांब पडेल तुम्हाला, जावा तिकडून.
ठीक आहे, काय आम्ही ऑलरेडी चार वर्षापूर्वी गेलो आहे सगळा हा ट्रेक करून, पण म्हणला पुढं पिंपरीतनं जायला.
तीन किलोमीटर जास्त आहे, इथून अर्धा
हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. येस, ती नाही चालत, आपण तिकडून जाऊ. इथं मित्रांनो प्रायव्हेट आहे आणि तुम्हाला फॉरेस्टचं जर पाहिजे असेल तर तुम्ही पिंपरी गावातून पुढून जाऊ शकता. तो तीन किलोमीटर जास्त आहे जसं दादाने सांगितलं. आणि तुम्हाला प्रायव्हेट म्हणजे फॉरेस्टची फी आणि प्लस प्रायव्हेटवाले देऊन तुम्ही इथून जाऊ शकता, जिथून तुम्हाला फक्त अर्धा किलोमीटर कमी पडणार आहे. ते म्हणजे तीन किलोमीटर अर्धा किलोमीटर फक्त जास्त पडणार आहे, पण आपण पुढून जाणार आहोत. मित्रांनो फायनली आपण येऊन पोहोचलो आहे पिंपरी गावामध्ये आणि पिंपरी गावातूनच आपल्याला मूळ ट्रेक चालू होतो, जो आपण चार वर्षापूर्वी केला होता, तो सुद्धा याच गावातून चालू केला होता. आणि मागं तुम्हाला जसं म्हणालं की इथं बरंच बदललं आहे, कारण की आम्ही आलो होतो तेव्हा काही नव्हतं. इथं आता भरपूर ठिकाणी ज्यांच्या प्रायव्हेट जमिनी आहेत त्यांनी तिथून तिथून ट्रेक पॉईंट चालू केलेले आहेत, तर तुम्ही त्यांना एक्स्ट्रा फी देऊन तुम्ही तिथून जाऊ शकता. पण तुम्हाला जर एकशे चाळीस रुपयामध्ये जर जायचं असेल तर तुम्ही रेग्युलर रूट जो आहे तो म्हणजे पिंपरी गावातून सरळ तुम्ही तिकडे जाऊ शकता. कोण आहे? नाही आहे काय दादा? कोणी आहे काय? कोणच नाही आहे. मागच्या वेळेस जेव्हा आपण आलो होतो तेव्हा याच घराच्या मागून आपण सरळ गेलो होतो आणि यावेळेस त्याच्याबरोबर समोरून इकडून रस्ता आपल्याला दिसतोय. तलावाच्या थोडंसं अलीकडच्या बाजूने आपण थोडंसं जाणार आहोत. आज भरपूर गर्दी आहे, बरीच लोक रिटर्न यायला लागलेत आणि आता जवळजवळ वाजलेत बारा आणि आपण ट्रेक चालू करतोय. आपल्याला यायला सुद्धा बराच वेळ जाणार आहे तिकडून, जवळजवळ पाच किलोमीटर आपण ट्रेक कंप्लीट करणार आहोत. जागोजागी अशा बऱ्याच ठिकाणी रिबीनसुद्धा बांधलेल्या आहेत, म्हणजे रस्ता जर कळतोयच पण जरी पण कळत नसेल तर या रिबीन पाहून तुम्ही सरळ आपल्याला पुढं जाता येतं. आज भयानक गर्दी आहे, भरपूर लोक रिटर्न चाललेत आणि हा आपला मेन चेक पॉईंट आला जिथून आपल्याला तिकीट दाखवायचं आहे आणि तिकीट दाखवून सरळ ट्रेक चालू करायचं आहे. हे फॉरेस्ट आहेत आणि तुम्हाला इकडे शुल्क दिसतील, म्हणजे किती रुपये आहेत प्रत्येकासाठी. तर जसं तुम्ही जर इंडियन असाल तर एकशे पंच्याण्णव रुपये कॅमेरासाठी आणि तिकडचे चार्जेस सांगितले त्यांनी परमिशन पण लागते. त्याचबरोबर व्हिडिओ चार्जेस जर चारशे नव्वद रुपये तुम्हाला दिसेल आणि एंट्री फी एकशे चाळीस रुपये पर पर्सन आहे आणि त्याचबरोबर चाइल्डसाठी सत्तर रुपये तुम्हाला इकडे द्यावे लागतात. हे काढ ना, हे काढ ना, तिकडे काढली होती त्यासाठी. Yes, thank you sir.
काय हे काय ब्लॉग बनवते काय?
हो <laughs> हां
आपलं इन्स्टाचं पेज आहे सुधागड वाईल्ड लाईफ सेंचुरी आणि andharban trek, त्याला टॅग करा नक्कीच.
हां नक्कीच. येस मित्रांनो, इथं तुम्ही तिकीट काढू शकता. आपण आता इथून ट्रेक चालू करूयात. andharban jungle हे सुधागड वाईल्ड लाईफ सेंचुरीच्या अंडर येतं आणि तुम्हाला म्हणजे इथं तुम्ही काय नाही करायचं या सगळ्या गोष्टी या बोर्डवर दिलेत. तर मी सगळ्यांना विनंती करेन, जे लोक येतात ना तर त्यांनी पहिल्यांदा हे वाचा की काय नाही करायचं आहे, वाचून आणि व्यवस्थित बघून पुढं ट्रेक चालू करू शकता.
मित्रांनो, आपला फायनली ट्रेक चालू झालेला आहे आणि बरेच मित्र आपल्याला भेटलेत. आपली सांगलीकडचे मित्र सुद्धा आलेले आहेत आणि ती सुद्धा तासगाववरून आलेले आहेत. मित्रांनो, बरेच लोक इकडे असे वरती चाललेत आणि थोडी रिस्क आहे, कारण इकडं पाणी वगैरे खाली येतं, रिस्क आहे, तर तुम्ही तिकडं जाऊ नका असं मी सगळ्यांना सांगेन, कारण घसरटं झालेलं आहे. कारण मी नेहमी सांगत असतो, जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव नसेल तर तुम्ही अशा ठिकाणी जाऊ नका जिथं तुम्हाला त्रास होऊ शकतो, तुम्ही पडू शकता, लागू शकता आणि कधी कधी जीवावर सुद्धा बेतू शकतं. त्याला सुंदर नजारा दिसतोय आणि आता बऱ्यापैकी रेलिंग केलेलं आहे. याच्या आधी आपण आलो तेव्हा इथं रेलिंग काही नव्हतं. सुंदर नजारा पहा कसला दिसतोय हा. चार वर्षापूर्वी आपण जेव्हा इथं आलो होतो त्यावेळी तर तुम्हाला इकडे एक फोटो दिसेल की जो मी इथून काढला होता, आणि आत्ता हे कसं दिसतंय तुम्हाला इकडं कळेल. जागोजागी असे रेलिंग केले, जसं मी सांगितलं, बरेच लोक येतात एन्जॉय करायला, पण ते हे रेलिंग पार करण्याचा प्रयत्न करतात, रिस्की आहे. मित्रांनो, खूप जोरात पाऊस चालू झालेला आहे, खूप जास्त जोरात पाऊस आहे. हे बघा, मला दुसरं काही बोलायचं नाहीये, तुम्ही पहा हे andharban आणि त्याचबरोबर हे ते दाट जंगल. अंधारबनला andharban का बोलतात ते तुम्हाला इथं आल्यानंतर कळेल. तुम्हाला बऱ्यापैकी दिवसाचा सुद्धा संपूर्ण अंधार दिसेल, अशा प्रकारचं हे जंगल आहे, तुम्ही इकडे बघू शकता. हे बघा, या जंगलात कोणते कोणते प्राणी आहेत ते तुम्हाला असं जागोजागी बोर्ड लावलेले आहेत फॉरेस्ट डिपार्टमेंटनं. जसं तुम्ही पाहू शकता रान मांजर आहे, त्याचबरोबर ऊद मांजर आणि त्याचबरोबर साळिंदर आणि पिसोरी, जो आपण एका टी व्हिडिओमध्ये आपण दाखवलं होतं पिसोरी कशी आहे. तर हे सगळे प्राणी आपल्याला इकडं पाहायला मिळतात, पण शक्यतो जास्त पाहायला मिळत नाहीत, कारण की माणसांची वर्दळ इतकी जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळे प्राणी बाहेर येत नाहीत. संपूर्ण जैव विविधतेने नटलेलं हे जंगल आपल्याला इकडे पाहायला मिळतंय. इकडे तुम्हाला दिसेल दगडावर कुठले सुंदर हे गोष्टी आलेल्या आहेत. गारटलाय पण एन्जॉय तर करायचं आहे. आपण आलोय पहिल्या ब्रिज पशी. मागच्या वेळेस आपण जेव्हा गेलो होतो तेव्हा तिकडून फिरून गेलो होतो आतल्या बाजूने, तिकडून तसा रस्ता होता क्रॉस करून, आणि यावेळेस पाणी वाढतं प्रॉब्लेम होतो, त्यासाठी बरेच रिस्क आहे, त्यासाठी हा यांनी नवीन ब्रिज बांधलेला आहे, लोखंडी पूल बांधला आहे. तुम्हाला इकडे असेल. आपण मागच्या वेळेस जेव्हा गेलो होतो तेव्हा ह्या ब्रिज नसताना आपण तिकडून गेलो होतो, तर असं या बाजूनं.
आणि गर्दी पहा मित्रांनो, फक्त तुम्ही गर्दी पहा केवढी आहे. andharban जंगलाच्या येथील हे पहिले ठिकाण जिथं तुम्ही पाण्यामध्ये येऊन एन्जॉय करू शकता. इथे तुम्ही पाण्यामध्ये कोणत्याही रिस्क शिवाय एन्जॉय करता येतो आपल्याला. हे ते ठिकाण जिथं आपण मागच्या वेळेस आलो होतो आणि या ठिकाणावरून आपण तिथं खाली गेलो होतो, पण आता तिकडे जाणं अलाउड नाही आहे कारण सेफ्टीसाठी. इथं सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता दुसऱ्या ठिकाणी जिथं पाणी कमी आहे, पाण्याचा प्रवाह जास्त कमी आहे आणि जागोजागी असे सुरक्षा रक्षक बसले आहेत, त्यामुळे ते प्रत्येकाला सांगतात की जाऊ नका. इथून सरळ गेल्यानंतर आपल्याला andharban ट्रेक चालू करता येतो, म्हणजे पुढं कंटिन्यू करता येतो. आणि या दोरीच्या बरोबर उजव्या बाजूलाच वरती आपल्याला वॉटरफॉल दिसतोय. आणि इथं एक माहिती फलक सुद्धा लिहिलेला आहे की सावधान, पाण्याचा प्रवाह जर जास्त असेल तर या ठिकाणावरून वरती जाणं धोक्याचं आहे. आता तर पाण्याचा प्रवाह कमी आहे त्यामुळे आपण वरती जाणार आहे. थोडा हळू जायला लागतं, जोरात जोरात पडला तो. हा जोरात लाग लागला असेल तर हाताला बघा, चेक करा, भरपूर जोरात पडला तो आता तिथं, तिथून तो घसरला. मित्रांनो, मोजून दहाच मिनिट ट्रेक करून आपण घेऊन पोहोचलोय त्या धबधब्याच्या खाली. जबरदस्त नजारा आहे. पाणी आता कमी झालेलं आहे, तुम्हाला दिसेल. हाईट जास्त उंच नाहीये पण एन्जॉय करण्यासारखा असा हा धबधबा आहे. व्यवस्थित येऊ शकता, ट्रेक काय जास्त अवघड नाहीये. इतका पाऊस चालू झाला आणि त्याचबरोबर वारं पण आहे. तुम्ही विचार करू शकता की वाऱ्याचं प्रेशर इतकं असेल की ही झाडं बघा सगळी अशी आडवी पडलेत. आपण थोडंसं ऑड बाजूला आलोय, जिथं मी मागच्या वर्षी चार वर्षापूर्वी आलो होतो, पण तिकडे जाण्याचा रस्ता सध्या बंद आहे, त्यामुळे मी रस्ता दाखवणार नाहीये तिथं कसं जायचं आहे. त्या बाजूला आम्ही चाललोय जिथून इको स्पॉट, म्हणजे आम्ही तिथून ओरडलो होतो, इको आपल्याला स्वतःचा ऐकू येतो, अशा ठिकाणी आम्ही आलोय. थोडं जपून जायला लागतंय, असं शेवाळलेलं आहे. पण स्पॉट कुठे आहे मी अजिबात सांगणार नाहीये. हां, मध्ये बरोबर आहे, तिथून ये. हां, या ठिकाणी यायचा रस्तासुद्धा आता राहिलेला नाहीये, कारण इकडं येणंच बंद केलंय, कारण इकडं कोणतंही ग्रिल ग्रिल वगैरे काहीच नाहीये.
मित्रांनो, तो स्पॉट पशी आम्ही पोहोचलेलो आहोत, तो म्हणजे हा स्पॉट. इथून समोर सरळ तुम्हाला व्हॅली दिसते मस्तपैकी. माझ्या मागे बघा मस्तपैकी. पण इथं आम्ही पुढे जाणार नाही आहोत, कारण जास्त इथपर्यंत ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित येऊ शकतो. पण इथून पुढे धोका आहे, घसरटीचं झालं, त्यामुळे आम्ही पुढे जाणार नाही आहोत. मागच्या वेळेस आम्ही या स्पॉटला इको व्हॅली म्हणून म्हटलं होतं, कारण की इथून आम्ही ओरडलो होतो. इथून व्यवस्थित म्हणजे मोठ्या मोठ्यानं ओरडल्यानंतर इको पूर्णपणे आम्हाला रिटर्न ऐकू येत होता. गिरीश, इथं आपल्याला जंगलामध्ये कढीपत्ता दिसला आहे आणि इकडे तुम्हाला कळेल बघा कढीपत्त्याचं झाड. पहिल्या जंगलातून पुढं आलो आपण, एक पठार लागलं, त्या पठारच्या पुढं आलोय तर आपल्याला हे दाट जंगल चालू झालंय. हे दुसरं दाट जंगल, अति घनदाट जंगल आपल्याला इकडे दिसतंय हे. बाकी आता आपण आलोय दुसऱ्या ब्रिज पशी, जो मोठा ओढा आहे त्या ठिकाणी. इथे तुम्हाला दिसतंय बराच मोठा ओढा इथला. आणि सध्या पाऊस मध्ये मध्ये थोडासा असल्यामुळे प्रवाह त्या मानानं कमी आहे, पण इथं सगळीकडे लिहिलेलं आहे आणि दादा पण सगळेजण थांबलेले आहेत की तेही सांगत असतील की जेव्हा पाण्याचा प्रवाह जास्त असतो तेव्हा पाण्यामध्ये अजिबात उतरायचं नाही. पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे आणि दोन मुलं इथूनच वाहून गेली होती. मुली होत्या का माझ्या लक्षात नाही, पण दोघे जणी इथून वाहून गेले होते पूर्णपणे. त्यामुळे या ठिकाणावरून जपून जायचं आहे. मित्रांनो, फायनली आपण येऊन पोचले आपल्या त्या शेवटच्या पॉईंटपाशी. तो हा पॉईंट आहे, व्ह्यू पॉईंट आहे आणि सरळ जो सरळ जो रोड जातो तो जातो सरळ पुढं भिरा तिकडच्या बाजूला. पण आपण या पॉईंटपासून आपण मस्तपैकी ड्रोन शूट घेणार आहोत. एक मोकळं पठार आपल्याला थोडंसं दिसतं जिथून व्ह्यू पॉईंट आहे आणि बरोबर पलीकडे जो दिसतोय त्या ठिकाणी आपण तिकीट काढलं होतं, तो kundalika valley व्ह्यू पॉईंट. तिथून तिकीट काढून आपण सरळ पूर्णपणे फिरून आपण या ठिकाणी पोचलो आहे. आणि आता वातावरण पूर्ण मोकळं झालं असल्यामुळे आपण ड्रोन शॉट मस्तपैकी घेऊ शकतो. अरे मस्तच एकदम. आपण आता ड्रोन सोडूया वरती. हे बघा, मित्रांनो, भरपूर वार आहे आणि जस्ट आता भरपूर पाऊस पडून गेला, तर तुम्हाला नजारा बघा कसला दिसतो जबरदस्त. तुम्हाला इकडून दाखवतो, कसला जबरदस्त नजारा झालाय. इथून तुम्हाला बरेच पॉइंट पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो मागच्या वेळेस केला होता तो savalya ghat, ती शेवटची टेकडी दिसते, त्याच्याबरोबर पलीकडच्या बाजूला savalya ghat आहे आणि त्याच्याबरोबरच पलीकडच्या ठिकाणी आपल्याला devkund धबधबा पाहायला मिळतो आणि बाजूलाच आपल्याला ring waterfall सुद्धा पाहायला मिळतो. समोर जो दिसतोय तो आहे तो भीरा डॅम आणि ही सुंदर अशी kundalika valley आणि बरोबर त्याच्या पलीकडे येते ती म्हणजे plus valley. मित्रांनो, आपण या जंगलात आल्यानंतर आपल्याला खूप मोठी माणसं भेटलेली आहेत. त्याचं कारण असं, कारण आपण जंगलामध्ये आल्यानंतर सगळीकडे कचरा करतो. जसं मी नेहमी सांगतोय तुम्ही कचरा करू नका, पण या ठिकाणी आपल्याला अशी व्यक्ती म्हणजे माणसं भेटलेली आहेत, सगळी मुलं भेटलेली आहेत जी हे कचरा आता सगळा घेऊन जात आहे. तर त्यांच्याकडून ऐकूया त्यांनी हे कसं चालू केलं, कारण की सगळ्यांना हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जंगलात आल्यानंतर गड किल्ल्यावर तुम्ही जेव्हा फिरता त्या ठिकाणी गेल्यानंतर काय करावं काय नाही ते त्यांच्याकडून ऐकूयात.
नमस्कार, मी कल्पेश भंडारे, राहणार श्री क्षेत्र वढू बुद्रुक. आमचा श्री धर्मवीर ट्रेकर्स म्हणून ग्रुप आहे. गेली दोन ते तीन वर्ष झालं आम्ही ट्रेकिंग करतोय. या ट्रेकिंगच्या माध्यमातून वसुंधरा जी आपली आहे, जे नेचर आहे ते कसं सांभाळलं जाईल याबद्दल आम्ही प्रयत्न करत आहोत. या गडकिल्ल्यांवर जो कचरा आहे तो कशा पद्धतीने साफ करता येईल, गडकिल्ल्यांचं सौंदर्य कसं वाढवता येईल, हे पुढच्या पिढीला कसं दाखवता येईल, की की फक्त आपण हे गडकिल्ले आजच पाहू शकतो का, पुढची पिढी पाहू शकत नाही का? हा जो प्लॅस्टिकचा कचरा जो आहे हा पूर्ण हद्दपार करायचा आमचं विजन आहे. देशी जी झाडं आहेत ती आम्ही इथं प्लांट करतो. एक तीनशे ते साडेतीनशे बी आम्ही आज आणल्या होत्या. त्याच्यामध्ये देशी झाड कोणतं, करंज, बिबवा, चिंच आणि आजी अजून अशी दोन तीन झाडं, अशा प्रकारची झाडं आम्ही आणून इथे ज्या ठिकाणी ती झाडांची संवर्धन होईल, ज्या ठिकाणी ती झाडं येतील अशा ठिकाणी प्लांट करून आता आम्ही चाललोय. त्या चारशे झाडांपैकी शंभर झाडं जरी आली तरी या ट्रेकचं समाधानी रूप आम्हाला मिळेल. आज थोडक्यात सुरुवात केली आहे, भविष्यात खूप मोठी सुरुवात होणार आहे. तुमच्या माध्यमातूनही आमचा पुढे मेसेज फॉरवर्ड करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय. धन्यवाद.
नाही, खरंच सगळ्यांचं मनापासून आभार आहे, कारण की तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय. आणि मी सगळ्या महाराष्ट्राला सांगेन, महाराष्ट्र नाही, जी बाहेरून सुद्धा जी सगळी लोक येतात ना त्यांना सगळ्यांना सांगेन की या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगून करणार नाही, जसं यांनी सांगितलं, तर तुम्ही या पाहून तरी किमान स्वतःला थोडीशी मनाला लाज वाटेल या पद्धतीने तरी या गोष्टी करू नयेत, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन. मस्तपैकी आपलं शूट झालेलं आहे आणि छान ड्रोन शॉट मिळालं आपल्याला. पावसानं चांगली उघडीप दिली, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित ड्रोन शॉट घेता आले, मजा आली. आणि पाच किलोमीटरचा ट्रेक होता, जास्त हार्ड नव्हता, एकदम व्यवस्थित सरळ आपल्याला चालता येतं, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. तुम्हीसुद्धा इथं नक्की भेट देऊ शकता. पण हां, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अशा काही गोष्टी दिसतात आम्हाला, त्या आम्ही टाकतो याच्यामध्ये. जागोजागी आपल्याला असे दिसतील की कचरा कुंडी ठेवलेले आहेत, तर जो काही कचरा दिसतोय तर तुम्ही असा बाहेर न टाकता याच्यामध्ये टाकलात तर खरंच उपकार होतील आमच्या सगळ्यांवरच, कारण की आम्ही सगळ्यांना सांगतोय जे जे येतात कचरा घेऊन येतात तर तुम्ही कचरा कुंडीमध्ये टाका, इकडे तिकडं अजिबात टाकू नका. बराच कचरा आहे राव इकडं,
हे लोक आहे ना, यूज करतात आणि टाकून देऊन जातात, सोबत नेत नाहीत.
हा ना मित्रांनो, हे बघा बऱ्याच बाटल्या लोकांना असंच टाकलेल्या आहे सगळीकडं.
सोबत न्यायला पाहिजे.
म्हटलं जेवढं जाता येईल मला करता येईल तेवढं आपलं टाकावं कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये, दुसरा ऑप्शन नाही. हां अजून कारण की इथलं जे साफ करणारे लोक आहेत ना, म्हणजे इथं जे सुरक्षा रक्षक आहेत ते बऱ्यापैकी साफ करतात, पण आम्ही जेवढं साफ करता येईल तेवढं आपलं करून टाकावं. आपण इथूनच आता परतीच्या मार्गाला लागणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन दिसतंय त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे जबरदस्त ॲडव्हेंचरपूर्ण आणि खूप सुंदर असे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा पाहायला मिळतील. तर मी आणि अवी घेतो रजा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.